शहादा शहर कडकडीत बंद. शहादा शहर बंदला शंभर टक्के प्रतिसाद. शहादा शहर कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ शहादा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज शहादा शहर बंदीचे आवाहन हिंदुत्ववादी संघटनेतर्फे करण्यात आले होते. या आवाहनाला नागरिकांनी शंभर टक्के प्रतिसाद देत शहादा शहर बंद करण्यात आले आहे. शहरातील अत्यावश्यक सेवा वगळत व्यापारी वर्गातील सर्व दुकाने बंद असल्याने शहादा शहरात शुकशुकाट पाहायला मिळत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी शाहिद शहासोबत अब्रार अन्सारी, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारत माता की.